हा, मी किशोर पिंगळे, प्रोप्रायटर, महाराष्ट्र ब्रिक्स, राहणार अंजरून, तालुका खालापूर, डिस्ट्रिक्ट रायगड. मी श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर प्रोप्रायटर रुपेश कोलते यांच्याकडून हे सोलार लाईट आज सकाळी माझा मित्र विनोद कवळे यांच्या रेफरन्सनी मला त्यांनी कॉन्टॅक्ट दिल्यामुळे आणि मी आज सकाळी जी लाईट त्यांनी मागवली आणि आज ते स्वतः डोंबिवलीवरनं रेल्वेने येऊन मला हे त्यांनी डिलिव्हरी दिलेली आहे. कारण माझ्या मित्रांनी 3 वर्ष झाली त्यांनी त्यांना सप्लाय केलेली होती आणि त्याचा चांगला उत्तम प्रतिसाद असल्यामुळे त्यांनी मला रेकमेंड केलं आणि त्यानुसार मी आज त्यांना सकाळी फोन करून मी मागवली आणि त्यांनी आज ही मला सोलार लाईट आणून इथे माझ्या ऑफिसला डिलिव्हरी दिलेली आहे आणि तिचा परफॉर्मन्स चांगला आहे. 1 वर्ष वॉरंटी आणि उत्तम क्वालिटी असं त्यांचं आहे. तर मी आज आता ती मागवलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर.
हा, तर आमच्या फर्मकडून यांना रुपेश कोलते एक मराठी माणूस म्हणून शुभेच्छा आणि अजून त्यांच्याकडनं हिचा परफॉर्मन्स चांगला मिळाला म्हणजे चांगलाच आहे, तर आम्ही अजून त्यांना ऑर्डर देऊन अजून मागवण्याच्या याच्यामध्ये आहोत.
धन्यवाद सर. बघा, आपली अशी सर्व्हिस आहे. आज आपण युट्यूबला याचा व्हिडिओ टाकलाय आणि तो बघून आणि आपले कवळे साहेब आहेत, त्यांनी 3 वर्षापूर्वी आपल्याकडनं सोलर स्ट्रीट लाईट घेतली होती. त्यांचा रेफरन्सने आपल्याला यांना दादांनी कॉन्टॅक्ट केला. आज सकाळी कॉल केला आणि आपण इथे खोपोलीला त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे द्यायसाठी. बघू शकता आपण. तर आपलीच माणसं आपल्याला असे सपोर्ट करतात. कोण म्हणतो मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट नाही करत? जर तुम्ही काम प्रामाणिक केलं, ग्राहकांना चांगली सर्व्हिस दिली, योग्य रेट दिले, चांगला व्यवहार ठेवला, तर नक्की समोरचा मराठी माणूस तुम्हाला व्यवसायाला प्रचंड प्रतिसाद देतो.
अगदी बरोबर.
फक्त प्रामाणिक काम करत राहा बस. कोणाला फसवू नका, कोणाला चिटिंग करू नका. चांगली सर्व्हिस द्या, चांगले प्रोडक्ट द्या. बघा, आपण आजूबाजूला त्यांचं ऑफिस आहे. ऑफिसमध्ये पण आपले स्वामी दिसत आहेत आणि माझ्या व्यवसायाचं पण नाव स्वामी समर्थ आहे. स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्या व्यवसायाला असतो, सगळ्या भक्तांवरती असतो. तिच्या बाजूचा पण परिसर बघू शकता, तसं एकदम हिरवगार आहे. हा रानपट्टा आहे खोपोलीमधला, रायगड जिल्ह्यामध्ये येतो ना?
हा, रायगड जिल्हा, खालापूर तालुका. चार्ज करायला लागेल.
तर ही अशी उन्हामध्ये बघा, आता हे प्रॉपर ऊन आहे आणि ही उन्हामध्ये दिवसभर चार्ज होते. याच्यावरती ऊन पडतं, इकडे खाली या साईडला सिम्बॉल येतो, हे दिसत नाही, ते रेड कलरचा सिम्बॉल येतो. तर ही उन्हामध्ये दिवसभर ठेवल्यावरती चार्ज होते आणि संध्याकाळ झाली की ऑटोमॅटिक लागते. असं जवळजवळ 7.5 ते 7 तास याचा बॅकअप आहे, उन्हाळा आणि हिवाळा. तर अशा तुम्ही लाईट तुमच्या या बघा, आता इथे यांचं ऑफिस आहे दादांचं, त्या अशी अशी साईडला वगैरे कुठे लावू शकता. तुमचा असा समोर बंगला आहे, त्या बंगल्याच्या बाहेर वगैरे असं लावू शकता, मोकळ्या ठिकाणी लावू शकता. नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आपले रेट हे होलसेलचे आहेत.
दादानी आपली लाईट थोडी डिस्चार्ज आहे, म्हणजे चार्जिंग नाही आहे, त्या अशी उन्हामध्ये ठेवलेली आहे. तर ते संध्याकाळी त्याचा परफॉर्मन्स बघतील, एक दोन दिवसांनी आपल्याला त्याचा वेगळा अभिप्राय पण देतील, त्याचा फोटो पण पाठवतील. Thank you, thank you दादा, तुम्ही आपल्याला ऑर्डर दिली, धन्यवाद.